नेहा ब्युटी पार्लर नाडे नवारस्ता यांच्या संयुक्त विद्यमाने इथं गेली पंचवीस वर्षे हे ब्युटी पार्लर अगदी सर्वसामान्यांपासून ते उच्चभ्रू लोकांपर्यंत सर्वांनाच अगदी चांगली सेवा देत आहे. आणि त्यांच्या संयुक्त विद्यमाने इथं नाडे रस्ता इथं कॉन्फरन्स हॉलमध्ये अतिशय चांगला असा कार्यक्रम कार्यक्रमाचा अरेंज केलेला आहे. पिग्मिन्टेशन मुक्त महाराष्ट्र.
मध्ये जर तुम्हाला स्टार्टअप करायचा असेल किंवा तुम्ही करताय पण त्यासाठी त्याची प्रगती जर व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्याचं देखील मार्गदर्शन त्या करणार आहेत.
फेशियल करणार आहोत. त्याचं नाव काय आहे? पंचगव्या फेशियल किट. या पोटलीमध्ये शंभर टक्के काहीतरी आयुर्वेदिक किंवा हर्बल प्रोडक्ट्स आहेत, जे हर्बल प्रोडक्ट ज्याच्यामुळे तुम्हाला पिगमेंटेशन कमी करणार आहे, कुठल्याही प्रकारचं चेहऱ्यावरचा डाग कमी करणार आहे. हा स्क्रब सगळा आपल्याला ह्या पोटलीमध्ये टाकायचा आहे आणि आपली पोटली भिजत ठेवायची. ओके, एवढीचा स्क्रब आहे. ओके, त्यानंतर हे आहे रोज टोनर. या रोज टोनरमध्ये आपल्याला छान पोटली भिजत घालायची. काय होतंय, काय झालं तर क्रीम जेव्हा आपण लावतो तेव्हा आपण एवढीच घेतो की नाही, चेहऱ्याला क्रीम लावतो, पण जेव्हा क्लिन्झिंग करायचं आहे ते क्रीमचं लोशनमध्ये कन्वर्ट होण्यासाठी आपल्याला काय लागतं? हीट लागते. मग आपण ही हीट क्रिएट करतो, म्हणजे काय होतं, ते क्रीमचं लोशनमध्ये कन्वर्ट होतं. म्हणजे तुमचं किती वर्षाचं आहे बघा आणि स्किनमध्ये फरक बघा केवढा आहे. ते आयुर्वेदिक आहे, दिसते रिझल्ट छान.
हे बक्षीस येतंय आमच्या नवा रस्त्या आमच्या घरात आल्या का झालं. अर्चना शिंदे.
Happy and contented. I used to think that happiness had a face. Congratulations and jubilation. I want the world to know.
तिसरा नंबर निघालाय प्रियांका जाधव.
Congratulations and celebration.
Neha beauty parlour and academy यांच्या संयुक्त विद्यमाने इथं आज ब्युटी सेमिनारचं आयोजन केलं होतं. आणि आत्ता माझ्यासोबत मला सांगायला आनंद वाटतोय की डी एस आर या आयुर्वेदिक ब्युटी प्रोडक्टच्या ज्या ब्रँड अम्बॅसिडर आहेत वृषाली शेडगे मॅम. येस मॅम, सुंदरतेला सुंदर बनवणं हेच एक ध्येय घेऊन मॅडम आपण इथं आलात. आपलं सतर्क इंडियामध्ये स्वागत मॅडम.
माझं नाव वृषाली सचिन शेडगे. मी एकोणतीस वर्ष ब्युटी या फील्डमध्ये आहे. पंचवीस वर्ष माझं स्वतःचं सलोन आहे आणि ह्या फील्डमधली जी पीएचडी लेवलची एक्झाम असते सिडास्को, सो तीन सब्जेक्टमध्ये माझा सिडास्को झालाय. हे सगळं करत असताना ऍक्च्युली आयुष्यामध्ये अचानक डीएसआर ही एक कंपनी आली. तीन महिने झाले मी डीएसआर मध्ये काम करते. डीएसआर मध्ये ब्रँड अम्बॅसेडर झाले आता काही दिवसातच. तर हे शंभर टक्के आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे.
नेहा ब्युटी पार्लरने अकॅडमीने आयोजित केला होता, त्याचा मुख्य पर्पज काय होता, मेन पर्पज काय होता, काय सांगाल मॅम?
इथे आम्ही त्यांना एक पिगमेंटेशनवर पोटली फेशियल दाखवलं आणि त्याच्यामध्ये मी त्यांना असं सांगितलेलं की पंचवीस ते तीस टक्के मी एका सेटिंगमध्ये रिझल्ट देईन. पण सगळ्या महिलांनी असं सांगितलं की मॅडम, हा सत्तर ते ऐंशी टक्के रिझल्ट पर्यंत हे प्रोडक्ट गेलं. सो शंभर टक्के आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. मला ही कंपनी अगदी अवॉर्ड रिवॉर्ड पासून लाखो रुपयांचं महिन्याला तुम्हाला चेकआउट चेक कसा येऊ शकतो किंवा तुम्ही घरात बसून सुद्धा या सगळ्या गोष्टी कशा कमवू शकता हे तुम्हाला ह्या कंपनीमधून आहे आणि मी हे स्वतः अनुभवते.
पोटली फेशियल काय कन्सेप्ट आहे आणि कशी वर्क करते, काय सांगाल?
फेशियलचं आपण पॅकेजिंग ओपन करतो तेव्हाच आपल्याला आधी कुठेतरी माइंडमध्ये वाव असं फील येतं, कारण की हे एक वैज्ञानिक दृष्ट्या बनवलेलं आहे, ग्रंथांचा अभ्यास करून हे बनवलेलं आहे.
म्हणजे कुठे मिळेल किंवा कसं काय सांगाल तुमच्यातर्फे?
जर तुम्हाला हे परत कधी प्रोडक्ट हवे असेल तर पहिली गोष्ट तर काही लोकांनी इथे I D काढलाय आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट प्रकाश सरांकडे हे प्रोडक्ट मिळू शकतं नेहा ब्युटी पार्लर मध्ये.
मी शैला डोंगरे, साकुर्डी वरून आली आहे इथे. ली फेशियलची जी माहिती दिली वृषाली अ, शेडगे, त्या इथे येऊन शंभर टक्के रिझल्ट त्यांनी आज दिलेला आहे.
पूर्ण आयुर्वेदिक बेस आहे याचा आणि याचे पिगमेंटेशनवर पूर्ण त्यांनी रिझल्ट आहेत. आणि ह्या फेशियल किट नसून हे ट्रीटमेंट आहे. स्किनचे ज्यांना प्रॉब्लेम आहेत, ज्यांचे पिगमेंटेशन असेल, प्रदूषणामुळे असेल किंवा टॅनिंग असेल, ह्याच्यासाठी हे पंचतत्वाचं फेशियल किट आहे.
पपया किट जसं रेग्युलर फेशियल असतं कायम पार्लरमध्ये आपण केलं जातं, जसं हे पोटली आहे तसं हे नॉर्मल फेशियल आहे. हे फेशियल किट फक्त तीनशे रुपयामध्ये आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला तीन फेशियल्स होतात. हे पण अँटी टॅनिंगचे फेशियल आहे, पपया आहे, पूर्ण आयुर्वेदिक बेसवर आहे.
डीएसआर कंपनीने इथं आपण आयुर्वेदावर जास्त भर दिलेला आहे. नक्कीच याचा फायदा प्रत्येक गृहिणींना, प्रत्येक व्यक्तीला होणार आहे, यामध्ये नक्कीच ते मात्र शंका नाही.
डी एस आर कंपनीचा सोप आहे. याचे रिझल्ट हे मी स्वतः पण त्याच्या एक दोन महिने झाले वापरतो आणि मी क्लायंटला खूप याचे क्लायंटला दिलेत पण. आणि प्राइस काय एकशे तीस रुपये आहे.
तर प्राइस कशी असणार आहे याची?
म्हणजे प्राइसच्या हिशोबानं काम खूप मोठं आहे या सोपचं. आणि डी एस आर ने कमी किंमत का लावल्या तर हे काम खूप करते, कारण फेसवॉश आज विचार केला तर फेसवॉश दोनशे तीनशे रुपयाला फेसवॉश घ्यायला एक एक महिना तरी एका अं, व्यक्तीला जाऊ शकतो.
उपलब्ध कुठे होणार, अवेलेबल कुठे होणार कस्टमरसाठी?
अं, हे अवेलेबल आपल्या नेहा ब्युटी अकॅडमीच्या नवा रस्त्याला होऊ शकतो.
नेहा ब्युटी पार्लरच्या फाउंडर मेंबर आहेत डॉक्टर विद्या पवार मॅम. मॅम, एक फाउंडर मेंबर म्हणून काय सांगाल की आजच्या कार्यक्रमाचा पर्पज काय आहे?
कोणत्या स्किनला कोणतं प्रोडक्ट वापरावं किंवा अशा बऱ्याचशा गोष्टींचं मार्गदर्शन मिळावं. आपल्या इथल्या मेकअप आर्टिस्ट असतील किंवा जे ब्युटी पार्लर चालवतात तर त्यांना देखील ही माहिती मिळावी आणि त्यांनी ती इतर लोकांपर्यंत पोहोचवावी, यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. नॅशनल मेकअप आर्टिस्ट अली शेडगे मॅडम आपण आज अ, बोलवलेला आहे. प्रयत्न राहील की ती जास्त माहिती अ, लोकांपर्यंत पोहोचवावी.
ओनर म्हणून संगीता पवार मॅडम काय सांगाल?
फेशियलचा फायदा होईलच नक्की पिगमेंटेशन स्किनसाठी. बरेच महिलांचा हाच प्रॉब्लेम आहे की शेतात काम करणाऱ्या अ, महिलांसाठी तर हा अ, त्यांना वाटते म्हणजे उन्हामुळेच हा होतोय त्रास.
तर ह्या फेशियलचा होईल उपयोग.
हे नेहा ब्युटी पार्लरच्या सर्वे सर्वा सौ संगीता पवार मॅडम की आज त्या शेतकरी महिलांचा सुद्धा विचार करतात, कारण शेतकरी सुद्धा सगळे सण साजरे करत असतो आणि प्रत्येक महिला वाटतं की प्रत्येक सण असेल, लग्न असेल, समारंभ असेल तर त्यावेळी नटावं आणि यासाठीच मॅडम आपले प्रयत्न सुरू आहेत.
हो.
त्या सौंदर्याला चार चांद लागायचा नक्कीच प्रयत्न करताय. आणि आज डी एस आर या आयुर्वेदिक कंपनीनं कुठली फेशियल असं एक महत्वाचं असं फेशियल केलेलं आहे की जेणेकरून जास्तीत जास्त आयुर्वेदाकडे जास्त झुकलेलं आहे. त्याचं लॉन्चिंग पहिल्यांदाच कंपनी करते आणि त्याचं पहिल्यांदा लॉन्चिंग आज पाटण तालुक्यामध्ये नेहा ब्युटी पार्लर नवरस्ता यांनी अरेंज केलेलं आहे.
मान्य Vrushali Shedge madam D S R कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्या कार्यरत आहेत. त्या आपण नवरस्ते येथे सर्व ब्युटिशियनसाठी त्यांना इथं आपण बोलवलेलं होतं. कुठली फेशियलचं चांगला डेमो दिला आणि पिग्मिन्टेशन मुक्त महाराष्ट्र या संकल्पनेतून त्यांनी केलेलं हे काम आहे. ते आम्ही पुढे न्यायचं काम ह्या नेहा ब्युटीच्या माध्यमातून करतोय.
पाटण तालुक्यातील म्हणजे काही ज्या ब्युटिशियन्स आहेत त्यांचे जर व्यवसाय वृद्धिंगत व्हावे यासाठी काय आव्हान कराल?
अनेक कार्यक्रम घेण्याच्या माध्यमातून प्रयत्न चालू ठेवणार आहे की जेणेकरून महिलांना त्याचा फायदा नक्की होणारच आहे. ब्युटी क्षेत्रात प्रत्येक ब्युटीला कसं चांगलं ब्युटिशियन तयार होईल याच्याकडे माझा भर आहे. ब्युटिशियन चांगले असेल तरच कस्टमर जे येणार आहे त्यांच्याकडं ते त्यांना रिझल्ट चांगला देऊ शकतील. ब्युटीला तयार करायचा माझा प्रयत्न चालू आहे. आत्तापर्यंत माझ्याकडं सरासरी माझ्या ह्यानं पन्नास एक ब्युटिशियन तयार होऊन गेले आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून. न्यूजच्या माध्यमातून आपण आत्ता मॅडमच्या बाईट देतोय. तर माझं काम भरपूर चाललं. गेले पंचवीस वर्ष आम्ही ब्युटिशियनमध्ये कार्यरत आहे. पार्लरसाठी किंवा माझ्या अकॅडमीच्या माध्यमातून जे आमचे पंचवीस वर्ष आम्ही सेवा केल्या याबद्दल प्रत्येक कस्टमरला आम्ही वेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न करणार आहे. मग ते हेअर असो, मेकअप असो, स्किन असो किंवा इतर नेल आर्ट असो किंवा मेहंदीच्या माध्यमातून इतर सगळ्या गोष्टी ज्या ब्युटीला चालत्यात, ज्या कस्टमरला ज्या गरज आहे त्या सगळ्या आम्ही प्रयत्न करणार आहे इथं द्यायचा नेहा ब्युटीला. आणि कोर्सेस पण चालू.
नेहा ब्युटी पार्लर आणि नेहा अकॅडमी नवरस्ता यांच्या संयुक्त विद्यमाने सरांनी आता सांगितलं की आजचं जे सेमिनार आहे नवरस्त्यावरचं पूर्ण फ्री आहे, अगदी चांगला उदंड म्हणजे प्रतिसाद आहे आणि त्यासोबतच लकी ड्रॉ सुद्धा काढलेले आहे. पंचवीस वर्षाची सेवा, यशस्वी सेवा अशीच अविरत राहू दे आणि आपल्या कार्याला, आपल्या या यशस्वीपणाला, आपल्या या कष्टाला आपल्या सतर्क येण्याचा मानाचा मुजरा. धन्यवाद.
धन्यवाद.